नमस्कार शेतकरी मित्रांनो प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगामासाठी पीक विमा भरणं सुरू झालेलं आहे तर तुम्ही घरी बसून तुमचा रब्बी हंगामासाठी पीक विमाचा फॉर्म कशा पद्धतीने भरू शकतात तेच या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा मित्रांनो जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या तर मित्रांनो यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ब्राउजर यायचं आहे आणि क्रोम मध्ये आल्यानंतर प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यावं लागेल या वेबसाईटची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं फार्मर कॉर्नर दिसेल तर फार्मर कॉर्नर कॉर्नरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो तुमच्याकडे जरी ऑलरेडी रजिस्ट्रेशन तुम्ही केलेलं असेल स्वतः तुम्ही फॉर्म सेल फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे लॉग इन पर्याय उपलब्ध आहे मित्रांनो आणि तुमच्या जरी कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नाही तर गेस्ट फार्मर पर्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं जे फॉर्म आहे तर तो भरू शकतात तर मी आता लॉग इन फॉर फार्मर या पर्यावर क्लिक करतो या पर्यावर क्लिक केल्यानंतर आता तो माझ्यासमोर एक नवीन विंडो उघडेल ज्यात मी माझी सगळी लॉग इन डिटेल्स टाकेल मित्रांनो तर बघा शेतकरी मित्रांनो इथं लॉग इन पेज उघडलेलं आहे यात मला माझा मोबाईल नंबर टाकायचा आहे कॅपचा टाकून रिक्वेस्ट फॉर ओटीपी या पर्यावर क्लिक करून जो ओटीपी येईल तर तो ओटीपी मला टाकावा लागेल तर आता माझ्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी आलेला आहे तो ओटीपी मी इथं टाकतो मित्रांनो तर बघा शेतकरी मित्रांनो माझं जे फार्मर अकाउंट आहे तर ते प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं फार्मर अकाउंट आता लॉग इन झालेलं आहे ओ टी पी टाकून तर इथं माझी संपूर्ण डिटेल्स ही आलेली यात माझी जी फार्मर आय डी आहे तर फार्मर आय ही आलेली मित्रांनो संपूर्ण डिटेल्स माझी इथं आलेली आहे आता मला काय करायचं आहे तर अप्लाय फॉर इन्शुरन्स या पर्यावरती क्लिक करायचं कर आहे अप्लाय फॉर इन्शुरन्स या पर्यावर क्लिक केल्यानंतर आता जो फॉर्म आहे पीक विमाचा तर तो फॉर्म उघडणार आहे तर तुम्हाला आता संपूर्ण डिटेल्स इथं भरावी लागेल मित्रांनो इथं पर्सनल आणि रे काय करायचंय तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं त्यानंतर जर स्कीम आहे तर प्रधानमंत्री फसल विमा योजना ही स्कीम सिलेक्ट करा मित्रांनो त्यानंतर इथं सीझन रब्बी करा आणि त्यानंतर खाली तुम्हाला काय करायचंय तर तुमचं जे बँक अकाउंटच्या पासबुकवर ने नाव आहे तर ते सेम नाव इथं टाकायचं आहे मित्रांनो तुम्हाला नाव टाकल्यानंतर खाली तुम्हाला तुमची कॅटेगरी त्यानंतर एज त्यानंतर जेंडर त्यानंतर फार्मर टाईप काय तर फार्मर टाईप स्मॉल आहे मार्जिनल आहे जे असेल तर ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता त्यानंतर फार्म तुमचं जे शेती तर ती तुम्ही रेंटेत घेतली असेल तर ती इथं करू शकतात त्यानंतर तुम्ही ओनर असाल तर ओनर सिलेक्ट करा मी तर अशा पद्धतीने हे पर्याय सेक्ट करून घ्या तुम्ही जरी तुमचा खरीप सीझनचा पीक किंवा भरला असेल तर बाकी डिटेल्स तुम्हाला ॲटोमॅटिक येईल त्यामुळे काही जास्त डिटेल्स टाकण्याची गरज नाही मित्रांनो त्यानंतर ना खाली डिटेल्स डिटेल्समध्ये तुमचं जो ॲड्रेस होता तो ॲड्रेस सिलेक्ट करायचा आहे यात तुमचं डिस्ट्रिक्ट आहे तुमचं सब डिस्ट्रिक्ट आहे त्यानंतर तुमचं गाव सिलेक्ट करून घ्या त्यानंतर तुमचा पिन कोड नंबर टाका मित्रांनो त्यानंतर तुम्हाला नॉमिनी लावायचा असेल तर एस मना आणि नॉमिनी ज्याला लावायचं असेल ते लावू शकतात इथं मी नो करतो मित्रांनो त्यानंतर इथं जो फार्मर आयडी होता तो फार्मर आयडीसुद्धा माझा आलेला आहे मित्रांनो ॲग्री स्टॅक अंतर्गत जो आय डी तर तो इथं पेज झालेला आहे मित्रांनो आता काय करायचं तुम्हाला नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे नेक्स्ट या पर्यावर क्लिक केल्यानंतर आता माझी डिटेल्स आलेली आहे बघा तर आता काय आहे या गोल राऊंड बॉक्स दिसते तर याच्यावर क्लिक करा आणि नेक्स्ट या पर्यावर क्लिक करा मित्रांनो नेक्स्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता क्रॉप डिटेल्स आपल्याला ॲड करायची तर क्रॉप डिटेल्स आपण ऍड करू शकतो त्यापैकी त्याच्या पहिले तुम्हाला लँड डिटेल्स जी असेल तर ती लँड डिटेल्स पहिले जरी ऍड केली असेल तर ती ॲटोमॅटिक तुमची इथं येईल मित्रांनो तुम्हाला फक्त राऊंडच्या बॉक्समध्ये क्लिक करावं लागेल आणि जरी तुमचे लँड डिटेल्स पहिले नसेल तर ॲड न्यू लँड डिटेल्स या पर्यावर क्लिक करून तुमची लँड ज्या डिस्ट्रिक्टमध्ये असेल ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा ज्या तालुकामध्ये असेल ते ताल तो तालुका सिलेक्ट करा त्यानंतर ज्या सर्कलमध्ये असेल रेव्हेन्यू सर्कल असतं आपलं तर त्या सर्कल ते, ते सिलेक्ट करा जी ग्रामपंचायत असेल ती सिलेक्ट करा आणि तिथं व्हिलेज आहे तर व्हिलेजही तुमचं ते सिलेक्ट करून घ्या तर अशा पद्धतीने नेक्स्ट या पर्यावर क्लिक करा तुमची जी लँड डिटेल्स आहेत तर ती ॲड होऊन त्यानंतर आता बघा इथं जे क्रॉपचं आहे तर ते क्रॉपचं तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे तुमची मिक्स क्रॉप पिंग आहे का युनिक असं म्हणजे एकच पीक आहे का भू पीक आहे तर अशा पद्धतीने इथं तुमचं एक एकच पीक असेल तर नो म्हणा आणि जरी मिक्स म्हणजे भू पिके असतील तर येस म्हणा मित्रांनो इथं मी क्रॉप ओनियन सिलेक्ट करून घेतो त्यानंतर काय तारखेला ती लावली गेलेली ती डेट इथं टाका त्यानंतर तुमचा सर्वे नंबर तुम्हाला टाकायचा आहे त्यानंतर तुमचा जो खाता नंबर आहे म्हणजे जो आपण सातबारा उतारा नंबर बोलतो तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो त्यानंतर व्हेरीफाय या पर्यावर क्लिक करा व्हेरीफाय या पर्यावर क्लिक केल्यानंतर तुमची डिटेल्स येईल डिटेल्स बरोबर असेल तर सबमिट या पर्यावर क्लिक करा त्यानंतर किती आता माझं जेवढंही टोटल क्षेत्र येते त्या टोटल क्षेत्राचे किती जो तुम्हाला पीक विमा आहे तर तो पीक विमा भरायचा आहे मित्रांनो पूर्ण भरायचा असेल तर इथं पूर्ण तुम्ही टाकू शकतात तर शेतकरी मित्रांनो इथं क्रॉप डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सिम्पली ॲडचा पर्याय दिसतोय तर याच्यावर क्लिक करून तुमची ती क्रॉप ॲड करून घ्या ॲड केल्यानंतर तुम्हाला इथं दिसून येत असेल की तुमचा जो इन्शुर अमाऊंट येतो तो कितीचा होतोय त्यानंतर जो प्रीमियम रेट आहे तर तेही पर्सेंटेजमध्ये इथं दिसत असेल आणि तुम्हाला जेवढी आता पेमेंट करायचं आहे तर ते किती पेमेंट आहे ते इथं फार्मर शेअर्समध्ये तुम्हाला दिसून येत आहे तर दोन पॉईंट दहा हेक्टर साठी मी काय करतो आहे तर चारशे बहात्तर रुपये एवढे जे पैसे तर ते मी माझ्या फार्मर फार्मरने पे करतोय तर शेतकरी मित्रांनो मी दोन हेक्टर दहा एवढं जे क्षेत्र आहे तर ते इन्शुअर केलेलं आहे तर त्यासाठी मला किती पे करावं आहे तर चारशे बहात्तर पॉईंट पन्नास पैसे एवढी जी पेमेंट आहे तर ते मला करावं आहे मित्रांनो आता पेमेंट करायचंय तुम्हाला जर कसं करायचंय तर, तर नेक्स्ट या पर्यावर क्लिक करा नेक्स्ट या पर्यावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर पेमेंटचं पेज उघडेल पेमेंट तुम्ही यू पी आय डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड नेट बँकिंग याच्याने करू शकतात त्यानंतर इतर की इथं क्यू आर कोड दिसत असेल तो क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही फोनपेमधूनही ते पेमेंट करू शकतात पेमेंट केल्यानंतर रिसिप्ट डाउनलोड करून घ्या मित्रांनो तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं रब्बी हंगामासाठी घरी बसून तुमचा जो पीक विमा आहे तर तो भरू शकता मित्रांनो फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करून द्या